मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मोदीजींचं नाव आणि मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची गॅरंटी या देशवासियांच्या सगळ्यांनी, देशातल्या मतदारांनी घेतलेली आहे.
माईक ऑन कर.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी माझे मित्र आहेत. मी त्यांच्याकडे सदिच्छा भेटीला आलेलो आहे आणि ते स्वतः या विदर्भामध्ये खूप मेहनत करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या जागा महायुती लढवते आहे आणि मला विश्वास आहे, एक विदर्भातलं महायुतीचं वातावरण अतिशय महायुतीमय झालंय, मोदीमय झालंय. आज मोदीजींची सभा देखील चंद्रपूरला आहे, परवा रामटेकला आहे आणि विदर्भातले सर्वच्या सर्व उमेदवार महायुतीचे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशी खात्री मला स्वतःला विश्वास आहे.
एक रामटेकच्या
सत्तेतील तिन्ही पक्ष जे आहे ते देवेंद्र फडणवीस चालत आहे असा जयंत पाटलांनी आरोप केला.
अरे त्यांना काय आरोप करायला काय, त्यांना दुसरं काय कामधंदा आहे का? आम्ही आमचं काम करतोय. देवेंद्रजींच्या भागामध्ये सभा घेत आहेत, त्यांना ज्या ठिकाणी बोलवत आहेत तिकडे जात आहेत. मला ज्या ठिकाणी प्रचाराला बोलवत आहेत मी तिकडे जातोय. अजितदादा अनेक ठिकाणी प्रचाराला जात आहेत. आम्ही प्रचारात गुंतलोय, तर त्यांना काही काम नाही आहे, त्यामुळे ते या सगळ्या कुचपटं काढत बसतात. त्यामुळे आमच्या महायुतीवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. महायुती मजबूत आहे आणि भक्कमपणे काम करते. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातोय. 50-60 वर्ष ज्यांनी काही केलं नाही ते मोदी साहेबांनी 10 वर्षात करून दाखवलंय. त्याचा खरं म्हणजे 50-60 वर्षाचा हिशोब काँग्रेसवाल्यांनी दिला पाहिजे. आणि आज राज्यात देखील एक डबल इंजिनचं सरकार काम करते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. 1.5-1.75 वर्षामध्ये असे ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेत की ते सर्व सामान्यांच्या, गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, माता भगिनींच्या, सगळ्यांच्याच सर्व सेक्टरमधल्या सर्व वर्गातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलंय. त्याच्या पोचपावती या निवडणुकीमध्ये नक्की मिळेल.
आज हनुमानजीची मूर्ती दिली. हनुमानजी एक शक्तीचं प्रतीक आहे आणि आज बावनकुळे साहेबांनी दिली.
हा, शक्ती पण
रामटेकमध्ये ते बळ संपूर्ण भाजपाकडनं मिळेल, एक चर्चा पण झाली न्याहारीवर.
बिलकुल आम्ही एकच आहोत ना. त्यामुळे आज हनुमानची मूर्ती, रामभक्त हनुमानजी यांची मूर्ती दिलेली आहे. रामटेक हे प्रति अयोध्या आहे आणि हे सगळं जे काय वातावरण इथं आहे हे अतिशय खूप लोकांनी ठरवलेलं, लोकांनीच गॅरंटी घेतली आहे. तशा प्रकारचा माहोल सगळीकडे पाहायला मिळतोय. काल गडकरी साहेबांच्या रॅलीत देखील मी होतो, पाहिलं. काल सभा देखील विविध ठिकाणी झाल्या, मीटिंग झाल्या. त्यामध्ये एकच सूर निघतोय की महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून मोदीजींचे हात बळकट करणं, या राज्यातून 45 पार जागा निवडून मोदीजींना पुन्हा हॅट्रिक करायची, अशा प्रकारचं सर्वांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
मावडा राजा बनण्याचा प्रयत्न करतोय.
असे वडेट्टीवार टीका.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.